Tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला पूर्ण आजीने दिलेल्या टास्कप्रमाणे sayali प्रतिमेला पूजेला बसण्यासाठी मनवत असते. रविराज सोबत पूजेला बसायचं, त्यामुळे प्रतिमाला थोडा संकोच आलेला असतो. पण sayali तिला समजावते की तुम्ही इतके दिवस आमच्यासोबत आहात, या दिवसात तुम्हाला आमच्या मनातलं तुमच्या प्रतीचं प्रेम समजलं असेल. या घरात कोणाच्याच मनात खोटेपणा नाही. रविराज सर तुमच्यावर किती प्रेम करतात हे सुद्धा तुम्हाला जाणवलं असेल, पण केवळ तुमच्यासाठी ते नेहमी शांत राहतात. बरं, रविराज सरांसाठी नाही पण निदान बाप्पांसाठी तरी तुम्ही पूजा कराल ना? कारण आजी म्हणत होत्या की तुम्ही जेव्हा या घरात होता तेव्हा बाप्पाची सर्व तयारी तुम्हीच करायचे. दुसरीकडे प्रतिमा मेली नाही, सायलीसुद्धा जिवंत राहिली. यामुळे महिपत, नागराज, साक्षी आणि प्रिया टेन्शनमध्ये असतात. अशातच गणेश उत्सवाचा सण दुसऱ्या दिवशीवर आल्याने पूर्ण आजीने ही पूजा प्रतिमाच्या हातून करायची असं फरमान काढलेलं असतं. जर का sayali तिथे असेल तर तिला सगळं आठवेल आणि प्रतिमा सायलीलाच आपली मुलगी मानेल अशी भीती प्रियाला असते. त्यामुळे ती सायलीला झोपेच्या गोळ्या देण्याचं ठरवते. साक्षीला हा प्लॅन फ्लॉप वाटतो, पण प्रिया बोलते की तुमचे नेहमी बिघडणाऱ्या प्लॅनपेक्षा माझा प्लॅन बरा. नागराजसुद्धा बोलतो की तुला जे करायचं आहे ते कर, मला तू दाखव सायलीला झोपेच्या गोळ्या देऊन मग तुला मानलं. कारण सतत प्रतिमा तुला हे आठवतं का, ते आठवतं का हे ऐकून कंटाळा आला आहे. प्रिया घरी निघते. घरी जेवण झाल्यावर सगळेजण एकत्र गप्पा मारत असतात. तेव्हा संधी साधून प्रिया बोलते की आजचं जेवण खूप चांगलं होतं, पण एका पदार्थाशिवाय ते अपूर्ण आहे. अस्मिताला वाटतं की ती आईस्क्रीमबद्दल बोलते, पण प्रिया मसाला दुधाबद्दल बोलत असते. प्रिया सगळ्यांना सांगते की मी सर्वांसाठी मसाला दूध बनवून आणते. लेक स्वतःच्या किचनमध्ये जाऊन काहीतरी करते याचं रविराजला खूप आश्चर्य वाटतं. विमल प्रियाला मदत करायला जाते पण ती घेत नाही. त्यानंतर किचनमध्ये जाऊन मसाला दूध बनवून सगळ्यांच्या नकळत प्रिया सायलीसाठी एका ग्लासमध्ये झोपेच्या गोळ्या मिसळते आणि सगळ्यांना सर्व करते. ज्या दुधामध्ये झोपेच्या गोळ्या मिसळल्या आहेत तो ग्लास सायलीला देते आणि जबरदस्ती तिला प्यायला लावते. आपला प्लॅन सक्सेसफुल झालाय यामुळे मनातल्या मनात प्रिया खुश झालेली असते. दुसऱ्या दिवशी बाप्पा येणार म्हणून घरात सजावटीचं काम जोरात चालू असतं, पण अस्मिता मात्र काहीच कामाला मदत करत नाही. त्यामुळे सगळेजण तिला चिडवत असतात. इतक्यात sayali तयार होऊन येते. सायलीला काही ना काही काम करायचं असतं, पण ती आजारी असल्यामुळे घरचे तिला काहीच करू देत नाहीत. कल्पना बोलते की तुला एकच काम दिले आहे की प्रतिमाला पूजेसाठी तयार करायचं, ते तू कर. यावर sayali बोलते की ते तर मी करणारच, पण आता बाप्पा येणार आहे घरी. घरात कसं सगळं प्रसन्न वातावरण आहे आणि मी नुसती बसून राहणार नाही, मला ते पटणार नाही, मी सुद्धा घरातलं काम करणार. सायलीचा हट्ट बघून सगळेजण हसू लागतात. घरात सगळे येतात पण प्रिया मात्र आलेली नसते. पूर्ण आजी याबद्दल रविराजला विचारते तेव्हा ते देखील बोलतात की मला सुद्धा कल्पना नाही की ती इतक्या लेट का उठते. घरात सणवार असूनही प्रिया आरामात झोपली म्हणून पूर्ण आजीला तिचा राग येतो. खरे तर सायलीला झोपण्यासाठी ज्या ग्लासमध्ये प्रियाने झोपेच्या गोळ्या घातलेल्या असतात त्या ग्लासातलं दूध प्रिया स्वतः पिते, त्यामुळेच तिला गाढ झोप लागलेली असते.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.